संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. कुंडल येथे डाॅ.नरेंद्र जाधव यांना क्रांती अग्रणी पुरस्काराचे वितरण. क्रांती अग्रणी पुरस्कार हा जीवनातील सर्वश्रेष्ठ बहुमान असल्याचे मत पुणे विद्यापीठचे माजी कुलगुरू, भारत सरकारच्या नियोजन समितीचे सचिव डाॅ.नरेंद्र जाधव यांनी व्यक्त केले. ते कुंडल पलूस येथे स्वर्गीय डॉक्टर क्रांती अग्रणी डॉ. जी. डी. बापू लाड यांच्या जयंतीनिमित्त दिल्या जाणाऱ्या क्रांती अग्रणी पुरस्कार प्रदान सोहळ्यात बोलत होते. त्यांना यंदाचा क्रांती अग्रणी पुरस्कार रयतचे चेअरमन चंद्रकांत दळवी यांच्या हस्ते क्रांती उद्योग समूहाचे प्रमुख आमदार अरुण लाड यांच्या उपस्थितीमध्ये प्रदान करण्यात आला. 1 लाख रुपये रोख, मानपत्र व सन्मानचिन्ह असे पुरस्काराचे स्वरूप आहे. याप्रसंगी वसुंधरा नरेंद्र जाधव, ज्येष्ठ उद्योजक उदय लाड, जिल्हा बँकेचे माजी संचालक किरण लाड, ॲडव्होकेट प्रकाश लाड, क्रांतीचे चेअरमन शरद लाड, व्ही. वाय. पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. डॉ. जाधव म्हणाले, क्रांती अग्रणी डॉ. जी. डी. बापू यांचे स्वातंत्र्य लढ्यातील कार्य अतुलनीय आहे. त्यांच्या जीवन कार्यावर आधारित चित्रपट तयार झाल्यास बापूंचे कार्य देशाला दिशा देण्यास प्रेरक होईल. क्रांतिसिंह नाना पाटील व आप्पासाहेब लाड गुरुजी यांच्या नेतृत्वाखालील तुफान सेनेचे फील्ड मार्शल असलेल्या बापूंचे कार्यकर्तृत्व मोठे आहे. अशिक्षित वडिलांनी मुलांना दिलेली शिकवण जगातील कोणत्याही प्राध्यापक देऊ शकणार नाही. आयुष्यात जगण्यासाठी व यशस्वी होण्यासाठी संघर्षाची तयारी ठेवावी लागते. भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी समाजाला सन्मानाने जगण्याची शिकवण दिली आणि शिक्षणाशिवाय तरणोपाय नसल्याचे त्यांना जाणवल्याने उच्च शिक्षण घेऊन त्या शिक्षणाचा उपयोग सर्वसामान्यांच्या हितासाठी केला. प्रभावी व सकारात्मक मानसिकता असेल तर कोणत्याही क्षेत्रात यशस्वी होता येतं. चंद्रकांत दळवी म्हणाले, कौंडण्यापूर या ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेल्या कुंडल गावामध्ये मला यायची संधी मिळाली, हा माझा सन्मान आहे. डॉ. नरेंद्र जाधव यांना मिळालेला क्रांती अग्रणी पुरस्कार त्यांच्या कार्यासाठी सार्थ असाच असून डॉ. नरेंद्र जाधव हेही त्यांच्या क्षेत्रातील क्रांतीसूर्यच आहेत.
कुंडल हे गाव स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये प्रसिद्ध होतंच, परंतु स्वातंत्र्यानंतरही आज 75 वर्षामध्येही ग्रामविकासाबाबतही तितकाच अग्रेसर असल्याचे गावच्या विकासावरून दिसून येते. पुरस्काराविषयी भूमिका मांडताना आमदार लाड म्हणाले, समाजासाठी चांगले काम करणाऱ्या व्यक्तींना हा पुरस्कार दिला जातो. या पुरस्काराचे हे 23वे वर्ष आहे. स्वर्गीय जी. डी. बापूंनी स्वातंत्र्यासाठी व त्यानंतर शेतकरी, कष्टकरी, कामगार वर्गाच्या हक्कासाठी आयुष्यभर झटले. त्यांच्या या कार्याप्रमाणे ज्या व्यक्ती समाजासाठी कार्य करतात त्या व्यक्तींना त्यांच्या नावाचा क्रांतिअग्रणी पुरस्कार दिला जातो. प्रास्ताविक जयवंत आवटे, पाहुण्यांचा परिचय विष्णुपंत लाड, मानपत्र वाचन डाॅ. नवनाथ गुंड यांनी केलं. आभार किरण लाड यांनी मानले. सूत्रसंचालन सदानंद गाडगीळ, पवन चव्हाण आदींनी केलं. याप्रसंगी कोल्हापूरचे निवृत्त उपजिल्हाधिकारी ॲडव्होकेट प्रकाश पाटील, दिलीप लाड, धनश्री लाड, संपतराव पवार यांच्यासह सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सर्व संस्थेचे पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर हे जे भूमिगत आंदोलन होतं त्याने गनिमी युद्धाचं स्वरूप धारण केलं आणि तासगाव आणि इस्लामपूर या ठिकाणी जे मोर्चे निघाले त्यामध्ये सक्रिय सहभाग जीडी बापूंचा होता. आणि विशेष म्हणजे तासगावच्या मामलेदार कचेरीवर मोर्चाने ब्रिटिशांचा युनियन जॅक खाली खेचला, त्या ठिकाणी तिरंगा फडकवला आणि सर्व अधिकाऱ्यांच्या हात टोप्या काढून त्यांना गांधी टोप्या घालण्यात आल्या आणि त्यांच्याकडून आजपासून आम्ही स्वतंत्र भारताचे नोकर आहोत असं वदवून घेतलं. ही महनीय कामगिरी स्वतः जीडी बापू लाड यांनी केलेली आहे. ब्रिटिशांनी ज्या पायाभूत सुविधांच्या आधारे सगळ्या देशावर घट्ट पकड ठेवली होती, ती पकड
जी बापूचं जीवन आहे, बापू कशाबद्दल लढले, बापू एवढं थांबले नाही, ते स्वतंत्र झाला तेवढं थांबले नाही, त्यांनी गोवा मुक्तीला गेले, पुन्हा राजा लढ्यात गेले, या सगळ्या लढ्यात बापू होते, बापू सैनिक होते. आणि अशा अवस्थेत त्या बापूंचं जे झालं जीवन लढलं गेलं ते या लोकांच्या पुढे यावं आणि ह्या अशा हे कुठल्या ना कुठल्या कारणानं पुढं आले त्यांच्याकडं द्यावा अशा उद्देशानं आपण जाधव साहेबांना आणि दिलेल्या पुरस्कार आणि दळवी साहेब आपल्या जिल्ह्यापासून पुढं आलेले त्यांनी दिलेलं आहे आणि अशा पद्धतीनं ते गेले ते स्वतंत्र.
हा चौक तोच आहे. या चौकामध्ये मला आठवतं या ठिकाणी प्रांताधिकाऱ्यांची गाडी उभी राहिली. त्या गाडीतून त्यावेळची रोप्लास बस, रोप्लास जीप असायची, त्याच्यातून उतरलो.
बापू या ठिकाणी उभे राहिले होते. अशा पद्धतीनं टोपी घातलेली आणि जो पुस्तकामध्ये आपण जो पाहतो ना त्यांचा चेहरा, त्याच्यापेक्षा खतरनाक त्या वयामध्ये पण ते दिसत होते. मला कापरं भरलं की ह्या GD बापू लाडना भेटायचं म्हणजे मोठं अवघडच आहे, त्यांच्याशी कसा संवाद साधता येईल. पण त्यांनी ज्या पद्धतीनं या ठिकाणी रिस्पेक्टफुली, एक प्रांताधिकारी त्यांच्यासमोर फार छोटा होतो वयाच्या 24व्या वर्षी, पण त्यांनी रिस्पेक्टफुली या ठिकाणी बोलवलं. नंतर मग ग्रामपंचायतीमध्ये गेलो, बसलो, चर्चा केली, मार्गदर्शन केलं आणि मी गेलो. तो प्रसंग आणि आजचा प्रसंग मला या ठिकाणचा आठवतो आहे की मला पुन्हा या कुंडलच्या चौकामध्ये, याच चौकामध्ये येण्याची आणि आपल्या सगळ्यांच्या समोर भाषण करण्याची आणि हे पण क्रांतीसूर्यच आहेत या अर्थानं.